विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. तुकाराम महाराज म्हणतात, हे संपूर्ण जग विष्णुमय आहे. खऱ्या वैष्णवाचा धर्म म्हणजे जातीचा, धर्माचा, श्रीमंत गरिबीचा किंवा उच्च नीचपणाचा भेदभाव न करणं, कारण देव प्रत्येक जीवात सारखाच आहे. महाराज म्हणतात, भक्त जे करतात ते लोककल्याणकारी असतं, म्हणून आपलं प्रत्येक पाऊल सत्याचं आणि हिताचं असायला हवं. देवपूजा म्हणजे केवळ देवळातील आरती नाही, तर प्रत्येक जीवाला मान देणं हीच खरी पूजा आहे. उदाहरण देताना महाराज सांगतात, एका शरीराचे अवयव सुखदुःख एकत्र भोगतात. हाताला जखम झाली की त्याचं दुःख डोक्यालाही जाणवतं. तसंच समाजातला प्रत्येक जीव आपल्याशी जोडलेला आहे, म्हणून दुसऱ्याला त्रास दिला तर त्याचं दुःख स्वतःलाच भोगावं लागतं.